S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
रविवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी सिन्नर घोटी महामार्गावरील पांढुर्ली गावानजीक मक्याने भरलेल्या टेम्पोवरील चालकाचा ताबा सुटल्याने टेम्पो पलटी झाला. त्यात टेम्पोच्या टपावर बसलेल्या सहा मजुरांपैकी दोन जण जागीच ठार झाले तर चार जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. उर्वरित मजूर हे किरकोळ जखमी झाले. रविवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी सकाळी नऊच्या सुमारास घोटीकडून पांढुर्लीकडे मक्याचे पोते भरून निघालेल्या टेम्पो क्रमांक एम एच पंधरा सी के पस्तीस दहा हा टेम्पो सुमारे एकतीस मजुरांना घेऊन पांढुर्लीकडे निघाला होता. त्यापैकी सहा मजूर हे टेम्पोच्या टपावर बसले होते. सिन्नर घोटी महामार्गावरील वाजे पेट्रोल पंपानजीकच्या वळणावर टेम्पो चालकाचा ताबा सुटल्याने टेम्पोने जागीच दोन पलट्या खाल्ल्या. त्यात टपावरील सहा मजुरांपैकी श्रवण सोमामध्ये राहणार गिरेवाडी पिंपळगाव घाडगा व अजय वाघ राहणार निनावी हे दोघे जागीच ठार झाले असून इतर चार मजूर गंभीर जखमी झाले व टेम्पोमधील इतर मजूर किरकोळ जखमी झाले. किरकोळ जखमी मजुरांना धामणगाव येथील हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले तर काहींना एस एम बी टी हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आले. तर दोघांचे मृतदेह सिन्नर येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आले. घटनेबाबत माहिती मिळताच सिन्नर पोलीस ठाण्याचे कर्मचारी श्रीकांत गारुंगे, उदय पाठक, नवनाथ शिरोळे यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करण्यात आला व पुढील तपास सिन्नर पोलीस करत आहेत. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.